लबाड लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नये. सदानंद नावाचा एक सरळ साधा माणूस होता. आपला काम बरं की आपण बरं असा त्याचा स्वभाव होता. तो कोणालाही फसवायचा नाही, कष्ट करून पैसे मिळवायचा आणि समाधानी असायचा. परंतु सगळीच माणसं तशी नसतात. काही जण दुष्ट कपटी असतात हे त्याला माहीत नव्हतं. एकदा सदानंदानी खेड्यातील बाजारात जाऊन एक बोकड विकत घेतला. त्याचं घर तिथून दूर होतं म्हणून त्यांनी बोकडाला खांद्यावर घेतलं आणि तो घरची वाट चालू लागला. रस्त्यावरून तो जात असताना तीन लबाड दुष्ट माणसांनी त्याला पाहिलं. ते आपसात कुजबुजू लागले. एक जण म्हणाला, अरे अरे ते बघ, एक माणूस खांद्यावर बोकड घेऊन चाललाय. त्या बोकडाचं मांस खायला मिळालं तर लई मजा येईल. दुसरा म्हणाला, वय वय वय, मजा येईल, पण मांस कसं खायला मिळणार आणि इकत घेण्यासाठी आपल्याकडे पैसे सुद्धा नाहीत. तिसरा म्हणाला, पैसे कशाला हवेत, आपण एक बेत करूया. या माणसाचाच बकरा करून त्याला फसवूया, लबाडीने याचा बोकड पळवून नेऊया. अरे पण कसं ते तरी सांग. मग त्या लबाड तिघांनी एक बेत ठरवला. ते तिघे एक आडवाटेने सदानंदाच्या पुढे गेले आणि रस्त्यावर एकमेकात थोडं अंतर ठेवून उभे राहिले. सदानंद आपल्या खांद्यावर बोकडाचं ओझं पेलत घराच्या दिशेने जात होता. थोडं अंतर गेल्यावर पहिला लबाड पुढे झाला आणि म्हणाला, काय पाहुणं, कुठं निघाला, घरला काय? आणि खांद्यावर कुत्रा कशापायी उचलून घेतलाय? चालत नेवा की त्याला. सदानंद म्हणाला, हो घरीच निघालोय, पण हा कुत्रा नाही, बोकड आहे बोकड, मला तो पाळायचा आहे. <laughs> काय बोलताय काय पाहुणं, कुत्र्याला बोकड म्हणताय? लय लाडाचा दिसतोय यो कुत्रा, की डोसकं बिस्कं फिरलंय तुमचं? <laughs> सदानंदाला राग आला. तो काही न बोलता पुढे चालू लागला. थोडं अंतर गेल्यावर दुसरा लबाड त्याच्या वाटेत आला आणि म्हणाला, ओ महाराज, कुत्र्याला का खांद्यावर नेतासा? तुमचं नात्या गोत्याचं आहे की काय त्यो? <laughs> सदानंदाला पुन्हा राग आला. बोकडाला जमिनीवर ठेवून तो म्हणाला, काय बोलताय काय तुम्ही? बघा, हा कुत्रा नाही बोकड आहे, बघा दाढी आहे त्याला.
<laughs> मला काय दिसत नाही दाढी बिडी, आणि ह्याचं शेपूट बी कुत्र्यासारखं वाकडच दिसतेय की. यो कुत्रा हाय कुत्रा. <laughs> सदानंदानं बोकडाला नीट न्याहाळलं. तो म्हणाला, हा बोकडच आहे, काय बोलताय काय राव? असं म्हणून त्यानं बोकडाला पुन्हा खांद्यावर लादलं आणि तो भराभरा निघाला. केव्हा एकदा घरी पोचतो असं झालं त्याला. थोडं अंतर चालल्यावर त्याला तिसरा लबाड दिसला. त्यानं तर सदानंदाला दंडाला धरून थांबवलंच आणि तो म्हणाला, अहो रावसाहेब, कुठे निघालात तरा तरा? आणि या काळ्या कुत्र्याला उचलून कशाला घेतलाय? अहो लोक हसतील तुम्हाला. <laughs> सदानंद गोंधळला. खांद्यावरचा बोकड पुन्हा त्यानं खाली ठेवला आणि त्याच्याकडे बघत चाचरत म्हणाला, अहो पण मी हा बोकड म्हणून विकत घेतलाय, मला तो पाळायचा आहे, तुम्ही त्याला कुत्रा म्हणून काय म्हणता? अहो रावसाहेब, नीट बघा, हा काळा कुत्राच आहे, तुम्ही त्याला बोकड समजून विकत घेतलाय का काय? <laughs> फसलात राव फसलात. आता तुमच्या घरची माणसं म्हणतील पैसे देऊन कुत्रा विकत आणलात म्हणून. <laughs> सदानंदाला काय बोलावं कळेना. त्यानं बोकडाला पुन्हा खांद्यावर घेतलं आणि तो भराभरा पुढे जाऊ लागला. पण तो घाबरला. मनात म्हणाला, तीन माणसं मला भेटली, सगळ्यांनी बोकडाला कुत्रा म्हटलं. आता तीन माणसं नक्कीच खोटं बोलत नसणार, म्हणजे मी फसलो का काय? आता घरी गेल्यावर सगळीजणं मला हसतील, म्हणतील पैसे देऊन कुणी कुत्रा विकत घेतात का? मूर्ख कुठचा, फसला रे फसला. आता काय करावं बरं? हा, याला इथेच सोडून द्यावं, तो कुत्रा जाईल कुठेतरी. निदान मला तरी कुणी मूर्ख म्हणणार नाहीत आणि गावकरी टर उडवणार नाहीत. सदानंदाने त्या बोकडाला रस्त्यावर सोडलं आणि तो धावत घरी जाऊ लागला. तिघे लबाड हे झाडाआडून बघत होतेच. सदानंद दिसेनासा झाल्याबरोबर त्यांनी बोकडाला धरलं आणि त्याची मेजवानी केली. बघितलं मित्रांनो, दुष्ट लबाड लोकांच्या बोलण्याला फसल्यानं सरळ साध्या स्वभावाच्या सदानंदाचं नुकसान झालं. तेव्हा आपण विचारपूर्वक कोणतीही गोष्ट करावी, लबाडांच्या बोलण्याला बळी पडू नये. आवडली कथा? मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तर पुढच्या कथेच्या वेळी.